मी मदर टेरेसा. आम्ही काढतो स्त्री डॉक्टरांचा नारा, आम्ही काढतो स्त्री डॉक्टरांचा नारा, अत्याचारांना फाशी लावून मारा.
मी अहिल्याबाई होळकर. स्त्री पे अत्याचार नहीं चलेगा, नहीं चलेगा.
मी जिजामाता. माझे नाव येते प्री वरून, माझे नाव येते प्री वरून, आमची डॉक्टर स्त्री गेले सोडून, आमचे डॉक्टर स्त्री गेले सोडून.
मी झाशीची राणी. चला धरू एकच ध्यास, चला धरू एकच ध्यास, स्त्री भ्रूण किया मिटून हमखास.
मी आहे सावित्रीबाई फुले. स्त्री ने दिया सबको प्यार, स्त्री ने दिया सबको प्यार, उन्हीं राक्षसों ने किया स्त्री पर बलात्कार.
मी रमाबाई आंबेडकर. माझे नाव आहे राशी, माझे नाव आहे राशी, अत्याचारांना द्या फाशी.
मी जिजामाता. स्त्री ने किया सबका सम्मान, स्त्री ने किया सबका सम्मान, उन्हीं दरिद्रों ने किया स्त्री का अपमान, उन्हीं दरिद्रों ने किया स्त्रियों का अपमान. जय स्त्री शक्ती.